खाजगीकरण ज्या पद्धतीने वाढत चाललेलं आहे, त्यामुळे त्या उद्योगशीलतेशिवाय आपल्याकडे पर्याय राहिलेला नाही. त्याच्यामुळे छोटे छोटे उद्योग करणे आणि आपला आर्थिक जे काही बळकटी असेल ते आपल्या स्वतःला, आपल्या कुटुंबाला आणि पर्यायाने समाजाला देणे हाही एक संदेश या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. आज जो काही आपला होणारा व्यर्थ जो खर्च असेल तो धार्मिक अंगाने असेल, लग्नांवर असेल, मरणांवर असेल, तोही समाजाने आता कमीत कमी केला पाहिजे. कारण हा व्यर्थ जाणारा पैसा वाचवणं हा एक आपल्या उत्पन्नाचा भाग असतो आणि तो पुन्हा एकदा आपल्या उन्नतीसाठी, आपल्या उत्कर्षासाठी समाजाने वापरावा, याही पद्धतीचे काही संदेश आम्ही या निमित्ताने देत आहोत. प्रत्येकच गोष्ट सरकारकडे बोट करून आपल्याला चालणार नाही. आपले जे काही प्रश्न आहेत आपण समाजाने आता एकत्रित त्याच्यावर विचार करून सामाजिक पातळीवर असेल, कौटुंबिक पातळीवर असेल, हे प्रश्न आपण हाताळणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून मार्ग काढत जर आपण इथून पुढे वाटचाल केली नाही तर येणारा काळ हा अतिशय भयावह आहे. आणि